करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. ज्याप्रमाणे आपल्याला प्रत्यक्षपणे लोक बोलत असतात, टोमणे मारत असतात, ते टोमणे जे लोक बोललेली आहेत ते सहन करायला शिकलं पाहिजे. कारण देवानेही खूप सहन केलेलं आहे. पण प्रत्यक्ष मात्र आपल्याला जे काही उत्तर द्यायचं आहे ते आपल्या कामातून दिलं पाहिजे. आपल्या ज्या पद्धतीने आपण जे काम करत आहोत त्या कर्मातून नक्कीच त्यांना उत्तर देता आलं पाहिजे. कसा भाग दिलेला आहे श्रवण करूया. घेण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती आहे ज्ञान, आणि देण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती आहे दान. काय घेतो आपण? आपल्याला ज्ञान प्राप्त होण्यासाठी आपण किती भटकत असतो, कितीतरी लोकांची मदत घेत असतो, परंतु ते ज्ञान आपल्याला प्राप्त होतं का? बघा प्रत्यक्षपणे आपल्याला जे काही शिकायचं आहे, जे काही ज्ञान प्राप्त करून घ्यायचं आहे, त्यासाठी गुरु आहेत की नाही? गुरु पाहता पाहता लक्ष कोटी. परंतु ज्याप्रमाणे ज्ञानाबरोबर आपल्या अंतरीमध्ये असलेला जो अज्ञान आहे तो बाजूला सारण्याचं काम कोण करत असेल तर प्रत्यक्ष सद्गुरुराया. अज्ञान बाजूला सारलं तर उरेल काय? फक्त ज्ञान. म्हणून देण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती आहे दान. आपल्या जवळची वस्तू इतरांना आपण देतो का बघा. आणि जर आपल्याकडे ती गोष्ट नसेल तर आपण त्या बघा त्या मित्राकडे, त्या शेजाऱ्यांच्या घरी, त्या नातेवाईकांच्याकडे आपण किती वेळा बघा प्रत्यक्षपणे फेऱ्या मारत असतो, कारण ती गोष्ट मला प्राप्त व्हावी. परंतु ती गोष्ट जर आपल्याकडे असेल आणि इतरांना हवी असेल ना, तर आपल्याकडून नकार असतो. कारण बोलण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती आहे सत्य, परंतु करण्यासारखी जर कोणती गोष्ट असेल तर ती दया.
आपण काय बोलतोय, कशासाठी बोलतोय हे जाणून घेण्यासाठी सत्यपणा असला पाहिजे. बरे सत्य बोला यथातथ्य चाला, बहुमानिती लोक तेने तुम्हाला. घरात आई वडील आहेत, वडील मुलीला सांगतायत, वडील मुलांना सांगतायत, घरी कोणी आलं तर सांग बाबा घरी नाहीयेत. कशामुळे सांगितलं? काहीतरी दोष असेल म्हणून ना. बघा, प्रत्यक्षपणे आपणच सुरुवात करत असतो. सोडण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती आहे अहंकार. आपल्याकडे अभिमान, अहंकार, गर्व काही कमी आहेत? आपल्याकडे सर्वात जास्त अहंकार येत असतो. म्हणून कुठल्याही गोष्टीचा अहंकार येता कामा नये. प्रत्येक नवीन दिवस आपल्या जीवनात परिवर्तन घडवण्यासाठी एक चांगली संधी घेऊन येत असतो, परंतु संधी ती मात्र शोधता आली पाहिजे. कारण राग हा वादळासारखा असतो. शांत झाल्यावरच कळतं की किती नुकसान झालंय, म्हणून रागावर आवर घालायला हवं. आता कोणीतरी आपल्याला काहीतरी बघा डिवचलं किंवा काहीतरी बोललं तर प्रत्यक्षात आपल्या मनामध्ये किती राग येत असतो. समोरच्या व्यक्तीला आपण काय बोलत आहोत हे सुद्धा प्रत्यक्षपणे आपल्याला माहीत नसतं. आणि ज्यावेळी आपलं डोकं शांत होतं त्यावेळी असं वाटतं की आपण जे काही बोललो ते चुकीचं बोललेलं आहोत, किती नुकसान झालं. कारण आपली जी वैखरी होती ना ती वैखरी सुद्धा वाया गेली. कारण आपण नाही नाही ते शब्द त्यांना बोलत गेलो. आपल्या मुखातून वाईट शब्द, वाईट शिव्या, बघा प्रत्यक्षपणे जी पुण्याई होती ती आपण गमावून बसलो आणि पाप मात्र आपल्या डोक्यावर जमा केले. म्हणून रागावर आवर घातली पाहिजे. कारण प्रत्यक्षात काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता आठ विषय विकारांना दूरच ठेवता आले पाहिजे. म्हणून जीवनाचा खरा अर्थ स्वतःला शोधण्यात नाही तर स्वतःला घडविण्यात आहे. आपण अजून शोधत बसलोय कशामुळे, जीवनाला अर्थ कशात आहे, परंतु स्वतःला मात्र घडवता आलं पाहिजे. सगळेच जण मार्ग शोधायला निघालेले आहेत, सगळेच जण दहावी बारावीची परीक्षा देत आहेत, परंतु असा कोणता तरी मार्ग असेल ना की जिथून आपल्याला सर्वात जास्त मार्क्स मिळतील, ते आहे म्हणजे सराव, प्रयत्न. सर्वच जण अभ्यास करतात, पण लक्षात ठेवणं हे मात्र जरुरी आहे ना.
तुमचा आवा बघा प्रत्यक्षपणे आजचा जो संघर्ष तुमचे उद्याचं सामर्थ्य निर्माण करीत असतो. त्यामुळे ध्येय निश्चित करा, योग्य कृती करा आणि महत्त्वाचं म्हणजे विचार बदला, म्हणजे तुमचं आयुष्य नक्की बदलेल. आता आयुष्य बदलायचं आहे त्यासाठी काय काय करायला पाहिजे? प्रत्यक्ष मनामध्ये जर विचार केला, आयुष्य केव्हा बदलेल हो? ज्यावेळी आपले विचार उत्तमाचे असतील. विचार बदलले की ध्येय, जे ध्येय आहेत ते निश्चित करता आले पाहिजेत आणि त्यासाठी आपण कृती केली पाहिजे. आपली कृती नसते तर आपली सर्वात जास्त बडबड असते. म्हणून यशामध्ये रहस्य वगैरे असे काहीच नाही, त्यामागे असते ते म्हणजे योग्य नियोजन, प्रचंड कष्टाची तयारी आणि आत्मविश्वास, तरच अपयशातून शिकण्याची वृत्ती प्राप्त होते. म्हणून अत्यंत कठीणात कठीण गोष्ट सुद्धा साध्य होत असते. कसा भाग दिलेला आहे श्रवण करूया. यश सहजासहजी येत नाही हो. आत्ताच झालेली मॅच बघा, परवाच्या दिवशी वर्ल्ड कपची मॅच, किती डोळे लावून आपण बसलो होतो एकटक, हातातली मॅच गेलेली होती, यश आपल्या हातून निसटलं होतं, संपूर्णपणे विश्वाचे डोळे तिथे लागले होते. परंतु प्रत्यक्षात एका झेलने, एका कॅचने संपूर्णपणे तो वर्ल्ड कपच बघा प्रत्यक्षपणे आपल्याकडे आला की नाही. म्हणून आत्मविश्वास असला पाहिजे. जर तोच पाय त्या बाउंड्रीच्या बाहेर असता तर बघा प्रत्यक्षात कष्ट, मेहनत आणि त्याचप्रमाणे मिळणारे यश कोणी हिरावू शकत नाही. म्हणून सर्वात कठीणातला कठीण प्रसंग जरी आला ना तरी आत्मविश्वास जो आहे तो ढासळायचा नाही. आत्मविश्वास उत्तमाचा असला पाहिजे, कारण आयुष्य आणि पुस्तकाचं व्याकरण सारखंच आहे. शब्दांची निवड जर चुकली की वाक्य बिघडतं आणि माणसांची निवड चुकली की आयुष्य बिघडतं ना. कसा भाग दिलेला आहे शब्दांची निवड बघा प्रत्यक्षपणे काना मात्रा वेलांटी उकार थोडेफार जरी चूक झाले ना, अनुस्वार, पूर्णविराम, स्वल्पविराम, झालं, होतच नव्हतं, कारण वाक्यच बिघडलं, त्या वाक्याला अर्थच प्राप्त होत नाहीये, दुसरं वाक्य तयार होतं. त्याचप्रमाणे माणसांची निवड जर योग्य प्रकारे केली नाही ना, तर आयुष्य संपूर्णपणे बिघडल्याशिवाय राहत नाही. म्हणून उत्तमाचं आयुष्य जगत असताना माणसाची निवडसुद्धा उत्तमाची करता यायला हवी. उत्तमाची संगत प्राप्त होण्यासाठी त्या संगतीचा मित्र उत्तमाचा असला पाहिजे. कारण घमेंड ही धा दारूप्रमाणे असते. स्वतःला सोडून बघा प्रत्यक्षपणे इतरांना, ज्याप्रमाणे बघा प्रत्यक्षपणे का सांगितली आहे आपल्यामध्ये घमेंड का येते, ती सुद्धा दारूप्रमाणेच ना. स्वतःला सोडून इतरांना सगळ्यांना कळतं की ती किती चढलेली आहे. कारण घमेंड आल्यावर आपल्याला आपले पाय जमिनीवरच नसतात, कारण आपल्याला वाटतं की माझ्यासारखं कोणीच नाही आहे. परंतु जर प्रत्यक्षात जर पाहिलं तर हिंमत ठेवली पाहिजे आणि पुढे जात राहिलं पाहिजे. देवाला बघा प्रत्यक्षपणे जर टोमणे जर देवाला सुद्धा सहन करावे लागतात, आपण तर साधी माणसं आहोत हो. बघा प्रत्यक्षपणे जर मनासारखं जर घडलं नाही तर आपण देवाला सुद्धा दोष देणारे आहोत, देवाला सुद्धा नावं ठेवणारी आहोत. पण तिथे देवाची काय चूक आहे? जो भाग आहे तो आपल्यात आहे. कर्म आपली उत्तमाची नाही आहेत तर दोष देवाला न देता प्रत्यक्षपणे आपली जिथे कर्म चुकलेली आहेत तिथे आपण शोधता आली पाहिजे. ज्याप्रमाणे जिंकण्याची जिद्द अशी ठेवा की आपल्याला हरवण्यासाठी प्रयत्न नव्हे तर कट रचले गेले पाहिजेत. कारण सर्वच जण प्रयत्न करणारे आहेत, पण नंतर बघा नंतरने अंतर वाढते आणि मग चांगल्या गोष्टी, चांगले क्षण, चांगले विचार हातातून निसटून जातात. असं का होतं? कारण आयुष्यात कितीही उड्या मारा, एक वेळ आपलं हाड मोडलं तरी चालेल, पण ती घेतलेली प्रत्येक उडी स्वतःच्या जीवावर असावी. कारण जी किंमत स्वतःच्या जीवावर मिळते ना, ती लोकांच्या जीवावर उड्या मारून कधीच मिळत नाही. हाडं मोडा म्हणजे काय, हाडं मोडण्यासारखाचा भाग नाही. इतकी मेहनत करा, इतकं प्रचंडपणे कष्ट करा की कोणाकडे हात पसरण्याची वेळच येता कामा नये. आपल्याला जो प्रत्यक्षपणे देह प्राप्त झालेला आहे त्या देहाला सामर्थ्य पुरवणार सद्गुरू साक्षात आहे.
आयुष्यामध्ये यश प्राप्त होण्यासाठी, कारण आपल्या स्वतःची जी किंमत आहे ती स्वतःच्या जीवावर प्राप्त झाली पाहिजे. कारण ज्या वेळेला प्रत्यक्षपणे बघा आपण या पृथ्वी तलावर आलेलो आहोत, कोणी सोबत आलेला नाहीये, मग का आपण दुसऱ्यांच्या जीवावर उड्या मारायच्या हो? आपण का दुसऱ्यांवर अजून अवलंबून राहायचं? समर्थ वारंवार सांगतात, जो दुसऱ्यांवर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयेची कष्टात गेला तोची भला. म्हणून प्रत्यक्षपणे झेप अशी घेतली पाहिजे की पाहुणचारांच्या बघा पाहणाऱ्यांच्या मानासुद्धा दुखाव्यात. आकाशाला अशी गवसणी घाला की पक्ष्यांना प्रश्न पडला पाहिजे की ज्ञान इतके मिळवा की सागर अचंबित व्हावा, इतकी प्रगती करा काळही पाहत राहावा, आणि कर्तृत्वाच्या आणीबाणाने यशाचं गगन भेदून बघा यशाचा लख प्रकाश चोहीकडे पसरावा. आपण ज्यावेळी आपल्याला असं वाटतं की माझ्यासारखं कोणीच नाहीये, आपण प्रयत्न खूप केलेले आहेत पण त्या प्रयत्नांना यश प्राप्त होत नाही. कारण कमीपणा घेणारे कधीच लहान अथवा चुकीचे नसतात आणि कमीपणा घेण्यासाठी खूप मोठं मन असावं लागतं. आपलं मन आहे चंचल आणि त्यामध्ये आपण कधी कमीपणा घेत नाहीये. अहो समोरासमोर गाडी चालवत आहोत, एखादी वाहन एखादी गाडी जर आपल्या समोरून जर आली ना, जर आपल्याला गाडी मागे घ्यायची असेल ना तर आपण गाडी मागे घेत नाही, तिथेच आपण थांबवतो. कारण का, माझी गाडी तुझ्या गाडीपेक्षा सरस आहे, पण जर तू गाडी मागे घेतलीस तर त्याची गाडी पुढच्या दिशेने निघून जाईल ना, आणि तुला बघा पूर्णपणे जी वाटचाल आहे त्यासाठी रस्ता पूर्णपणे मोकळा होऊन जाईल. परंतु आपण कमीपणा कधीच घेत नाही. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असता, आणि ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता ना त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता. आता प्रत्युत्तर देणे म्हणजे काय आणि सहन करणं म्हणजे काय? आता एखादी व्यक्ती आपल्याला बोलत आहे, आपण सहन करतो, त्या व्यक्तीला वाटतं की आपण जरी बोललो तरी ह्याला काही फरक पडत नाही आणि बघा प्रत्यक्षात ती व्यक्ती ऐकून घेत आहे. परंतु ज्या वेळेला आपण त्याला प्रत्युत्तर देतो ना, मग ती व्यक्ती बोलायचीच बंद होते. आणि त्या दिवशी बघा त्या व्यक्तीला काय वाटतं की मला ही व्यक्ती वाईट बोललेली आहे. परंतु प्रत्यक्ष वेळे आपण ते दिवस आठवले, डोक्यावर सूर्य आल्यावर सावली साथ सोडून देते ना, माणसांचा काय येऊन बसला.
आपल्यासोबत आपली सावली सुद्धा नाहीये. डोक्यावर सूर्य आला की आपली सावलीच गायब होते. आपण झाडाच्या सावलीचा आधार घेतो थंड होण्यासाठी, गारवा प्राप्त होण्यासाठी. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. आपण देवाच्या सावलीत असलं पाहिजे, देवाच्या बघा प्रत्यक्षपणे चरणी असलो पाहिजे. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना, ओळख मोठ्या लोकांची नाही तर नेहमी अडचणीत साथ देणाऱ्यांची असावी. आता मोठ्या लोकांची जर बघा ओळख जरी असली, आपल्याला असं वाटतं, आपण चार चौघांना सांगतो माझी ओळख आहे ना या मोठ्या माणसांशी आहे, परंतु गरजेवेळी त्यांचे फोन ते बंद असतात, त्यांना वेळ नसतो. परंतु ज्या गरजेवेळी, ज्या प्रसंगतेवेळी, ज्या संकटाच्या वेळी जी माणसं धावून येतात त्यांची साथ बघा प्रत्यक्षपणे अडचण अडचण जेव्हा निर्माण होते तीच खरी मित्र ना. मग मोठी माणसं असून उपयोग काय? संकटाच्या वेळी धावून येणारी मित्र तीच खरी मित्र आहेत. कारण दुसऱ्यांच्या घरावर दगडफेक करताना आपण काचेच्या घरात राहतो हे माणसानं नेहमी लक्षात ठेवावं. आपण दुसऱ्यांची इथं जरी बघा दगड मारला तर ते सुद्धा दगड मारणारे आहेतच ना, बरोबर की नाही? म्हणून आपण आपला ध्येय हा उत्तमाचा असला पाहिजे. आपल्याला चटके देणारे काही दिवे असे असतात ज्यांना आपण वाऱ्यामुळे विजताना वाचवलेलं असतं. आपल्याला चटके देणारे काही दिवे बघा तेच आहेत. कुठले दिवे? पंती असतं बघा, पंती. पंतीमध्ये आपण तेल ओतलं, दिवा पेटवला, जोपर्यंत तेल आहे तोपर्यंत दिव्याला किंमत आहे. तेल संपलं, दिवा विझला, किंमत गेली की नाही? तसंच झोप आली तर सगळं विसरायला लावतो आणि नाही आली तर खूप काही आठवायला भाग पाडतं. बघा झोप येत असेल ना त्या प्रत्यक्षामध्ये आपण सर्व, कारण सर्वांना सांगतो मला झोप आली, कोणी काय आता बोलू नका. आणि जर नाही आली ना तर खूप काही आठवायला भाग पडतं. जुन्या काळातल्या गोष्टी त्याला आठवत असतात. मी कसा होतो, काय होतो, काय ते दिवस. विचार करा, गेल्या ते दिवस, राहिल्या त्या आठवणी, परंतु प्रत्यक्षपणे आपला दिवस कसा असावा कारण टोमणे मारणारे लोक आहेत, परंतु समर्थ म्हणाले मत लोकांचं जाणून घेण्यापेक्षा मत श्रीमताचं मान, खुद्द भगवंताचं वचन ऐक. कारण प्रत्यक्षपणे समर्थ म्हणाले ज्याचे हृदय श्री सद्गुरु स्मरण त्यासी कैचे भयदारुण, काळ मृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करी. जय जय रघुवीर समर्थ.